सखीनो, श्री स्वामी समर्थ. 1 मिनिटात व्हिडिओ संपवायचा आहे आणि थंडी सुरू झालेली आहे आणि मेथीच्या लाडूची ऑर्डर खूपच आहे. जर कुणाला मेथीच्या लाडवाची ऑर्डर द्यायची असेल तर लवकर द्या. मी खाली नंबर मेन्शन केलेला आहे. आणि हे असे लाडू तयार झालेले आहे. ह्या लाडवांमध्ये 21 जिन्नस आहे, ते 1 मिनिटामध्ये तुम्हाला कळणार नाही.
म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्यासाठी पूर्ण घेऊन आलेले आहे. साहित्य बघून घ्या. साहित्य काय काय आहे ते व्हिडिओच्या मध्ये मी पूर्ण सांगणारच आहे. त्याआधी मी मेथी पावडर कशी करते ते तुम्हाला बघायचं आहे. 200 ग्रॅम मेथी घेतलेली आहे आणि रात्री भिजत ठेवलेली आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी ती चाळणीवरती घेऊन मी कडक उन्हामध्ये सुकवून घेतलेली आहे. कडक उन्हात सुकवल्यानंतर जाड बुडाच्या भांड्यामध्ये ही मेथी घेतली आणि एकदम बारीक गॅसवरती 10 मिनटं भाजून घेतली. 10 मिनटं भाजून घेतल्यानंतर ती थंड केल्यावर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक एकदम पीठ करून घेतलेलं आहे. म्हणजे मेथी पावडर एकदमच बारीक करून घ्यायची, दाणेदार नसायला पाहिजे, नाहीतर लाडू आपले कडवट होतात. आता मेथी पावडर मी तुपामध्ये भाजून ठेवते. इथे 5 मिनटं तुपावरती भाजून घेतलेली आहे आणि ही मेथी पावडर बाजूला काढून घेतली आहे. आता तुम्हाला इंग्रेडियंट्स काय काय आहेत ते मी सांगते. आता इथे मी मेथी पावडर काढून ठेवल्यानंतर 3 प्रकारची पीठं घेतलेले आहेत. 200 ग्राम गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 100 ग्राम मुगडाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि 100 ग्राम नाचणी पीठ घेतलेलं आहे. 200 ग्राम तुपामध्ये ही पीठं मी छान मस्त अशी भाजून घेतलेली आहेत. आता पीठं भाजून होईपर्यंत मी तुम्हाला काय काय साहित्य घेतलेलं आहे पुढे सांगणार आहे. म्हणजे सुकं खोबरं घेतलेलं आहे 250 ग्राम, तीळ घेतलेले आहेत 100 ग्राम, हळीव घेतलेले आहेत 100 ग्राम, खसखस घेतलेले आहे 50 ग्राम, खारीक पावडर घेतलेले आहे 200 ग्राम. ड्रायफ्रूटमध्ये काय काय आहे तर काजू आहे, बदाम आहे आणि अक्रोड आहे. तर डिंक घेतलेला आहे 100 ग्राम. डिंक मी जास्त वापरते, नंतरही थोडा घेऊन मी वापरलेला आहे. भाजलेलं पीठ परातीमध्ये काढून घेतलेलं आहे, थोडंसं थंड होईल. त्यानंतर 50 ग्राम मी मखाणा घेतलेला आहे आणि मीडियम गॅसवरती छान असे खरपूस म्हणजे कुरकुरीत होईपर्यंत मी भाजून घेतलेले आहेत. भाजून घेतल्यानंतर प्लेटमध्ये थोडंसं थंड झाल्यानंतर मी त्याची एकदम बारीक पावडर करून घेतलेली आहे. आता इथे माझ्याकडून एक चूक झालेली आहे. मला पिठं केलेली व्हिडिओज भेटत नाही आहे. तर इथे मी काजू, बदाम, अक्रोड आणि डिंक तुपावरती तळून घेतलेला होता आणि त्याच्या बारीक पावडर केलेली, ते मला व्हिडिओ बहुतेक माझ्याकडून डिलीट झालेले आहेत. पण पुढे मी पावडर जी केलेली आहे ते मिश्रण याच्यामध्ये टाकणार आहे. भाजलेल्या पिठांवरतीच आता कुरकुरीत भाजून घेतलेलं सुकं खोबरं टाकलेलं आहे. इथे पांढरे तीळ मी भाजून पावडर करून घेतलेली होती, मखाणाची पावडर टाकलेली आहे आणि थोडीशी ड्रायफ्रूट पावडर म्हणजे काजू, बदाम, अक्रोडची थोडीशी पावडर करून त्याच्यातच टाकलेली आहे. इथे हळीव 100 ग्राम घेतलेले होते, ती 50 ग्राम हळीव हे अख्खे टाकलेले आहेत आणि 50 ग्राम हळीव ही पावडर करून घेतलेली आहे. आणि इथे 50 ग्राम खसखस भाजून घेतलेले आहेत.
म्हणजे हे सर्व जिन्नस मी छांड्यामध्ये भाजून घेतलेले आहेत. आता इथे माझ्याकडे खारका होत्या, ती बारीक चिरून घेऊन मी अशी पावडर करून घेतलेली आहे. तर 200 ग्राम खारीक पावडर घेऊ शकता तुम्ही. आणि इथे ड्रायफ्रूट म्हणजे ते बारीक असे चिरून घेतलेले, तुपावरती तळलेले आहेत, ते पण याच्यामध्ये टाकलेले आहेत आणि थोडीशी पावडर करून त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. आता हा पूर्ण डिंक मी असा बारीक करून घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. आता मी वेगवेगळ्या पद्धतीने लाडू करत असते, म्हणजे जसं कस्टमर सांगतील त्या पद्धतीने करते. कोणाकोणाला काळे तीळ आवडतात तर कोणाला पांढरे तीळ आवडतात, कोणाला बडीसोप ओवा लागते ते पण टाकते. म्हणजे असे मिळून 21 जिन्नस होतात. तर इथे ही तुपावरती भाजलेली मेथी पावडर बघा कशी एकदम छान झालेली आहे. हा लाडू तुम्ही एक खाल्ल्यानंतर दुसरा खावा असं वाटणं ते हेच कारण आहे. अशी कितीही मेथी टाका, लाडू कडू होणार नाही. म्हणूनच ड्रायफ्रूट लाडूला खूपच मागणी आहे आणि ज्यांनी कोणी खाल्ले त्यांनी नक्की कमेंट करा. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आता ही लाडूची ऑर्डर होती, याच्यामध्ये ओवा, बडीसोप आणि काळे तीळ घालू नका म्हणून सांगितलेलं, म्हणून याच्यात तुम्हाला दिसणार नाही. आता याच्यामध्ये हळदसुद्धा घालू शकतो. म्हणजे सर्व जिन्नस मी एका लाईनीमध्ये वाचून दाखवेन, तेव्हा तुम्हाला समजणार आहे की 21 जिन्नस काय काय आहेत. लाडूचं मिश्रण मिक्स करून झाल्यानंतर इथे चवीला पाव चमचा मीठ टाकलेला आहे. आता याच्यात मी हळद टाकलेली नाही, पण तुम्ही हळद टाकू शकता. इथे सुंठ पावडर टाकलेले आहे अर्धा चमचा. आता हे पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला म्हणजे त्यांनी सांगितलं होतं जरा जास्तच मेथी टाका म्हणून, तर अजून थोडीशी मेथी याच्यामध्ये ॲड करून पूर्ण मिश्रण मिक्स करून घेतल्यानंतर याच्यामध्ये आता गूळ टाकायचं आहे.
आता हे पूर्ण मिश्रण किती झालेलं आहे एका भांड्यामध्ये मापून घ्यायचं आणि 2 भांडी होत असेल तर एक भांडा आपला गूळ घ्यायचा आहे. म्हणजे हे मिश्रण माझं 1600 ग्रॅम झालेलं आहे, तर मी इथे 800 ग्रॅम गूळ वापरलेला आहे. इथे थोडंसं अगदी तूप टाकायचं आहे. तूप टाकल्यानंतर मग त्याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. बिना तुपाचा गूळ वितळवून घ्यायचा नाही, नाहीतर आपले लाडू कडक होतात. फक्त गूळ मेल्ट होण्यापुरतंच आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे ओव्हन असेल तर 2 ते 3 मिनिटात हा गूळ वितळला जातो. तर गूळ मेल्ट झाल्यानंतर मी एका छोट्या भांड्यामध्ये ओतून घेतलेला आहे आणि मग त्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. गूळ ओतून झाला की हे मिश्रण पटपट असं मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर आपला गूळ असा खाली भांड्याला चिकटला जातो आणि तो कडक होतो. तर हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपण थोडंसं हाताला चटका बसेल, पण थोडंसं असं हाताने चोळून घ्यायचं.
थोडंसं थांबायचं थंड होईपर्यंत आणि हातावरती चोळून घेऊन असे गोल गरगरीत असे लाडू करून घ्यायचे. तर हे मेथीचे लाडू असे खायला हेल्दी आणि छान. तुम्हाला व्हिडिओ हवा होता म्हणून माझ्याकडे जे अवेलेबल व्हिडिओ होते ते मी केलेलं आहे आणि असे लाडू तयार झालेले आहेत. तर मेथीच्या लाडवांची ऑर्डर कोणाला द्यायची असेल तर थंडी संपायच्या आधी लवकरात लवकर द्या आणि हे हेल्दी लाडू तुम्ही खाऊ शकता. आता 21 जिन्नस काय आहेत ते मी वाचून दाखवणार आहे, तर तयार राहा पेन आणि वही घेऊन. असा हा मेथी ड्रायफ्रूट लाडू एक खाल्ल्यानंतर दुसरा खाव असा वाटणारा हा लाडू, याच्यामध्ये 21 जिन्नस काय काय आहेत ते पुढे मी सांगणारच आहे. मेथी ड्रायफ्रूट लाडू म्हणजेच 3 इंग्रेडियंट्सची नावं घेतली तर बाकीचे जे जिन्नस आहेत त्यांचंही तितकंच महत्त्व आहे. त्यासाठी हे 21 जिन्नस काय काय घातले ते मी आधी पहिलं सांगते. मेन इंग्रेडियंट्स आहे मेथी, काजू, बदाम, अक्रोड, खारीक, मखाणा, तीळ, काळे तीळ, ओवा, बडीसोप, डिंक, पिंपळी, हळीव, खसखस, सुकं खोबरं, गव्हाचं पीठ, मूगडाळीचं पीठ, नाचणी पीठ, गूळ, तूप, वेलची, जायफळ, सुंठ, हळद आणि मीठ. आता हे जिन्नस तुम्ही जर काउंट केले तर 25 आहेत. तर WOW MOM असे 21 जिन्नस या लाडवांमध्ये घालत असते. ऑर्डर असतात तरी पण हातचं न राखून ठेवता ही तुम्हाला रेसिपी दिलेली आहे. तुमच्याकडे 21 जिन्नस एकत्र करा आणि हेल्दी लाडू करून थंडी संपेपर्यंत रोज एक लाडू खा आणि हेल्दी राहा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. प्लीज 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 तुम्ही शेअर केल्यानंतरच लाडवाची रेसिपी सगळ्यांपर्यंत पोहोचणार आहे. सर्व जिन्नस तुपामध्ये भाजून किंवा 21 जिन्नस एकत्र करून लाडू करण्यासाठी थोडंसं डिफिकल्ट आहे, पण मला खूप आवडतं कस्टमरपर्यंत लाडू पोहोचवण्यासाठी. तर भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.